मोबाईल दिला नाही म्हणून आईचे डोके भिंतीवर आपटण्याची धक्कादायक घटना माधवनगरमध्ये घडली. या प्रकरणी मदिना लतीफ कवटेकर वय 47 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात मुलाविरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार वाजिद लतीफ कवटेकर वय 27 यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी आई आणि संशयित मुलगा असे या दोघांचे नाते आहे. हे दोघे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, सोमवारपेठ, माधवनगर येथे एकाच ठिकाणी राहण्यास आहेत. गुरुवारी रात्री 11:30 वाजता राहत्या घरी आई त्यांचा मोबाईल पाहत असताना मुलगा वाजिद यांनी आईला मोबाईल मागितला, मात्र आईने मोबाईल दिला नाही. या रागात वाजिद यांनी आईला शिवीगाळ दमदाटी करून आईच्या हनवटीस धरून डोके भिंतीवर आपटले. यामध्ये आईस गंभीर दुखापत झाली. उपचारानंतर आईने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी मुलगा वाजिद याच्या विरोधात BNS 125 अ 352 351 2 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.